मित्रांनो, समोरच बघताय बिनजोडचा बादशाह, ट्रिपल हिंदी केसरी मथुर 1001 कडाव केसरी मैदानामध्ये सज्ज आहे. आणि नक्कीच छोटा भाऊ कॉकटेल पण आले.
आणि फॅन पण अजून तरी लोकांना समजलं नाही आणि आताच फेरा झालेला आहे.
मित्रांनो, ए वन जोडी पण आली इकडं. आपला राजेश भाई आहे, चॅनल सबस्क्राईब करा. आणि नक्कीच एक संजयसोबत फेरा झालेला आहे, चांगला फेरा पालाला.
ना भाई, मला एक सांगायचं तुम्हाला, आज नाद नाही भाई, Suraj datilkar भावाने ना आपला ड्रोन घेतलेला, मस्त ड्रोन शूट भेटणार आहे भाई.
आणि टॉप स्पीड. हे भाई. नाही भाई, आपल्या भावाचा आणि आजच्यासाठी मी आणले, भाड्यावर आणले त्याच्याकडनं.
किती भाडा मला पण सांग, मी पण घेतो.
ना ना भाडं म्हणजे तो आपला भाऊ आहे, म्हणजे तो भाड्याने तिथं पण घेतले.
भाई, नाद नाही आमच्या Suraj datilkarसाठी ना व्हिडिओ पाहणाऱ्याची संख्या खूप आहे आणि नुसती वाट बघत राहतो जे आला आमच्या व्हिडिओ पडतात तरी व्ह्यूज नाही.
नाही भाई, नंदीचा आशीर्वाद आहे, नंदीचा आशीर्वाद आहे.
नक्कीच नक्कीच. सो चला,
कॉकटेल पण आहे आणि इकडं फॅन फॉलोविंग सगळी आलेली आहे.
अजून तरी माहिती नाही मला वाटतं लोकांना. कसं वाटतं तुला मथुर बघून? मथुर बघून कसं वाटतं?
भाई, सगळी आली, सगळी आली.
तुझा आवडता नंदी कोणता आहे? कोणकोणते नंदी आवडतात?
मित्रांनो, मथुरचे सहकारी सोबत असताना ते आले इकडं. गौरवदा, गौरवदा, कसंच लग्नांचा सीझन आहे, त्याच्यानं आपल्या शर्ती पण इम्पॉर्टंट आहेत. कसं काय मॅनेज करतेस?
काय नाही, आता सगळं मॅनेज करावं लागतं.
दारी बिरी एकदम कडक करून आलेस. मला तरी वाटतं आज साखरपुडं 2-3 असतील तुला.
आहे, आपल्या भावाच्या बहिणीचाच आहे. आपला भाऊ मात्र जास्त आपला सांगते त्याचाच आहे काय बहिणीचा.
बरोबर, भाऊदाच्या बहिणीच आहे ना. मग अशामध्ये कसं काय बैलाला पण मॅनेज करायचं असतं, शर्ती पण करायच्या असतात.
काय आता करू, आता आलो आलो काय लेट फेरा आहे सर.
फॅन लोकांची पण इच्छा असते का मोठा मैदान आहे, मोठ्या मैदानाला पण पाहिजे नाही का?
हा.
मग आज का शर्यत वगैरे जमली का नाही
नाही अजून, बघू आता, शिवम आहे तिकडं.
कॉकटेलची?
ना, कॉकटेलचे पण नाही.
चालेल. मित्रांनो, मथुरबद्दल जास्त काही विचारत नाही, कारण का तुम्हाला डायरेक्ट बघायला भेटेल मथुरची शर्यत होईल काय होईल काय. आणि फेरा, हे फेरा पडला दादा, कसा स्पीड कसा होता
हो, स्पीड तसा फेरायला लावतो तसंच लावतो.
ना? संजय कसा? संजय
संजय चांगला पळतो. संजय इथं बिंजोडला खेळतो इथं या भागात.
कर्जत भागामध्ये कसा एकदम टॉपला बोलता आली संजय.
टॉपला पण.
त्या दिवशी पण आपण एक बघितलं, मस्त शर्ती झाल्या.
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा असतील. एक मोठ्या बिनजोडच्या गाड्यावरून तिकडे सुटायला लागल्या आणि मथुरच्या सोबत आपला कॉकटेल 1001 पण मैदानामध्ये आलेला आहे. ए गौरवदा, व्हिडिओ टाकू ना? ओके, धन्यवाद भाई.
बोलतो तुम्ही.
<laughs> ना का हो बोल नाही बोलू ना, पण मित्रांनो, बिनजोड क्षेत्र आपलं असं आहे ना की सर्व गोष्टी विचारून करावं लागतात त्याच्यामुळं.